अद्वैतचंद्र निवासस्थान येथे आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी मतदारसंघाची संवाद बैठक घेतली. यावेळी विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांची मोठ्या संख्येने आज रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता उपस्थिती होती. आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार या तीन तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी तसेच ग्रामरोजगार व कृषी विभाग अधिकारी, कर्मचारी यांची संयुक्त संवाद बैठक आमदार सुरेश धस यांनी आष्टी येथील अद्वैत चंद्र निवासस्थान या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. ही बैठक संपन्न झाली. या दरम्यान लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांनी सर्व सरपंच, उपसरपंच आदींनी शासनाच्या नवनवीन योजना माहिती करून घेणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे गरजेचे आहे हे सांगितले. तसेच AR Antule साहेबानंतर सरपंचाची बाजू खंबीरपणे मांडणारे आणि समोर आलेले प्रश्न अभ्यासू वृत्तीने न्यायिक पद्धतीने सोडवणारे नेतृत्व म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस हे आहेत, असे ते म्हणाले. तसेच ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सरपंचाची थेट निवडणूक करण्याचा क्रांतिकारी निर्णय फडणवीस यांनी घेतला. यामुळे चांगल्या माणसांना काम करण्याची संधी मिळत आहे. सरपंचांनी देखील प्रशासनाशी आणि लोकप्रतिनिधीशी समन्वय ठेवून काम केले पाहिजे, असे ते म्हणाले. ज्या शासकीय अधिकाऱ्यांच्या जनतेच्या हिताची कामे करण्याचा कंटाळा येतो, अशा अधिकाऱ्यांना मतदारसंघात राहण्याचा नैतिक अधिकार नाही. नमो योजना, शबरी योजना टार्गेट बेस पाहिजे. या योजना लोकसंख्या विचारात घेऊन राबविल्या पाहिजे. यासाठी नवीन GR काढण्यासाठी मी पाठपुरावा घेत आहे, असे ते म्हणाले. तसेच या संवाद बैठकीला सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र या संस्थेचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार विधानसभा मतदारसंघातील विविध विभागाचे अधिकारी, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटना DNE 136, कृषी विभाग, ग्रामरोजगार सहाय्यक संघटना आदी आष्टी, पाटोदा, शिरूर, कासारचे बहुसंख्य पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य या संवाद बैठकीला उपस्थित होते. यावेळी आमदार सुरेश धस यांनी सर्वांना मोलाचे मार्गदर्शन केले.